नक्कीच आम्ही आनंदी आहोत का अ, नक्कीच आम्ही आनंदी आहोत. जे आम्हाला आम्ही खूप अ, कष्ट करून पक्षाला खूप अ, म्हणजे तन मन धनानं सहकार्य केलं, तरी पण काही कारणास्तव पक्षातनं आमची हकालपट्टी झाली. तर अ, आम्हाला अ, म्हणजे अ, अ, मुख्यमंत्री साहेबांनी ही संधी दिली सेवा करायची, आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करू.
अनेक आरोप
तुमच्यावरती काय दबाव टाकला गेला होता का भाजपकडून पक्षप्रवेशासाठी की चौकशीला बोलावलं?
नाही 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 ताई, काही दबाव वगैरे नव्हता टाकला गेला, आम्ही आमच्या स्वइच्छेनं आलेलो.
अनेक आरोप तुमच्यावरती
अनेक आरोप तुमच्यावर केले गेले होते भाजपकडून.
अनेक आरोप तुमच्यावरती लावण्यात आले होते. दाऊद संबंध असल्याचे देखील आरोप लावण्यात आले होते. पण ह्या सगळ्याच पार्श्वभूमीवरती भाजपच्या देखील नेत्यांनी त्यावेळी आरोप केले होते. या सगळ्याकडे कसं पाहता?
राजकारण आहे आणि वेळ ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. वेळेवेळेवर सगळं बदलत असतं, तसं बदललं.
पण भाजपचे जे तिथले नाशिकचे स्थानिक आहेत, आमदार आहेत, त्यांचाच विरोध आहे या पक्षप्रवेशाला. त्यांचं म्हणणं की आम्ही अजून या पक्षप्रवेश मानत नाही बडगुजरांचा.
त्या ताईंना तसं वाटतं, वाटू द्या, शेवटी विरोधक असल्यामुळे हे सगळं होणारच.